श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, तुझे नशीब आजपर्यंत झोपले होते, आज ते गती घेणार आहे. तुला जे हवे आहे ते आज मिळणारच आहे. हे ऐकताना जर तुझ्या मनात हलचल झाली असेल, डोळ्यात अश्रू आले असतील तर लक्षात ठेव, हे माझे आश्वासन आहे, हे स्वामी समर्थांचे बोलणे आहे. एकदा मनात म्हण, स्वामी तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा आणि या मंत्राने तुझ्या जीवनाचा कायापालट होईल. समर्थ म्हणतात, लेकरा, ही वेळ तुझ्यासाठी फार महत्त्वाची आहे. आकाशातील ताऱ्यांनी देखील आज तुझ्या नशिबाच्या स्वागतासाठी हजेरी लावली आहे. तुला वाटत आहे का मी शांत बसलोय? नाही, मी सर्व काही पाहत आहे. तू रात्र रात्रभर रडतोस तेव्हा तुझ्या रडण्याचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत आहे. तू बोलत नाहीस पण मी ऐकतो आहे. तू मागत नाहीस पण मी देतो आहे. म्हणूनच तर मी आज तुला सांगत आहे, काही मिनिटातच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली नाही तर मला सांग. आज मी स्वतः तुझ्यासाठी चमत्कार घडवणार आहे. स्वामी म्हणतात, आयुष्याची प्रत्येक पायरी अवघड वाटते ना तुला, ती वाट आता फुलांच्या गालिछांनी भरून जाणार आहे. जे तुझ्या हातातून गेले आहे ते पुन्हा तुझ्यासमोर उभे राहणार आहे आणि जे तुझं कधीच नव्हतं ते आता तुझ्या पदरात येऊन पडणार आहे. फक्त एक लक्षात ठेव, मन खचू देऊ नको. कधी कधी शेवटच्या क्षणाला देव आपल्याला असे काही देतो ज्याची आपल्याला अतिशय गरज असते. तो शेवटचा क्षणच जीवन बदलतो. आज तुझ्या उंजळीत तुझ्या सर्वात मोठ्या इच्छेचं फूल येऊन पडणार आहे. स्वामी म्हणतात, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन आणि तुझ्या इच्छेपेक्षाही मी जास्त तुला देणार आहे, जे तुला अकल्पनीय वाटेल. तू खूप कष्ट केले आहेस आणि खूप भोगले आहेस, ज्याच्यावर माझ्या चमत्कारांचा वर्षाव थांबत नाही. तू प्रतीक्षा केली, तू कधीच कोणाच्या वाईट परिस्थितीचा फायदा घेतला नाही, तू कोणावर रागवला देखील नाहीस, उलट सगळ्यांना समजावून घेतलेस आणि ज्यांनी तुला त्रास दिला त्यांच्यासाठीही प्रार्थना केली. आणि म्हणूनच स्वामी तुझ्या जीवनात चांगल्या गोष्टींचे पुष्पगुच्छ घेऊन येणार आहेत. तुझ्या आयुष्यात एक असे क्षण येणार आहेत तेव्हा तुला तुझ्यासोबत घडलेल्या चांगल्या अकल्पनीय गोष्टींचा विश्वास बसणार नाही. फोन वाजेल, तुझ्या नावावर एखादा मेल येईल, तुझे नाव कुठेतरी गाजेल किंवा तुझ्या आयुष्यात अशी बहार येईल ती फक्त आणि फक्त तुला प्रगतीच्या उंच शिखरावर नेण्यास आली असेल. स्वामी म्हणतात, तू माझे बाळ आहेस, तुला मी देण्यास विलंब का लावत आहे हे तुला लवकरच समजेल आणि तेव्हा तुला सुखद धक्काच बसेल. मी तुला ते सर्व काही विसरायला लावेल की तू कधी काळी काही गमावले होते. म्हणून बाळा, आता उठ, तुझं मन शांत कर. मनात फक्त एवढं म्हणून ठेव, स्वामी समर्थ आहेत माझ्यासोबत. आणि मग बघ, या काही मिनिटातच असा काही चमत्कार घडेल की तुला वाटेल हे स्वप्न आहे की सत्य. स्वामी समर्थ म्हणतात, काही वेळा देव थोडासा उशीर करतो पण न्याय नक्की करतो. आणि माझा न्याय असा आहे की जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचे आयुष्य मी आनंदाने भरून टाकतो. जे आजवर झोपले होते तेच उठेल, तेच मिळेल. जे कधी झालेच नाही ते घडेल. तू दुःख मानू नकोस, कारण तुझ्यासाठी मी सज्ज झालो आहे तुझ्या जीवनात आनंद आणण्यासाठी. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.